कर्नाटकात सत्तेवर येताच सिद्धरामय्या सरकार महिलांसाठी मोफत सेवा म्हणजेच शक्ती योजना सुरू केली. काँग्रेस महिला आमदार रूपकाला यांनी महिलांमध्ये मोफत बस पास वाटले. परंतु त्याच दरम्यान काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एवढंच नव्हे तर त्यांनी चक्क ड्रायव्हर सीटवर बसून बस चालवणार असल्याचे सुद्धा सांगितले. दरम्यान या सगळ्या प्रयोगात त्यांच्याकडून एक चूक घडली आणि आता त्याचा फटका अनेकांना बसला. सदर घटनेचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये रूपकाला या ड्रायव्हरच्या मदतीने बस चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. यावेळी बसमध्ये अनेक महिला प्रवासीसुद्धा बसलेले आहेत. जेव्हा बस चालवण्याची वेळ येते तेव्हा रूपकला यांनी चुकून रिव्हर्स गिअर टाकला आणि यामुळे बसच्या मागे उभे असलेल्या अनेक गाड्या कोलमडून पडल्या. यानंतर मग ड्रायव्हरने स्वतः स्टेअरिंग हातात घेतले. हा प्रकार व्हायरल होताच अनेकांनी काँग्रेसवर ताशेरे ओढले आहेत. परवाना नसताना या आमदार बाईंना गाडी चालवण्याची मुभा कशी काय दिली, अशा अनेक असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.